सिलेंडर स्फोटात चार कामगार जखमी, एकाची प्रकृती चिंताजनक. संजय फ्लेमच्या गोडाऊनमध्ये भीषण स्फोट, कामगारांची निष्काळजीपणा कारणीभूत. मूल प्रतिनिधी. काल मंगळवार सकाळी 6:30 वाजताच्या सुमारास संजय फ्लेम या HP gas एजन्सीच्या MIDC येथील गोडाऊनमध्ये गॅस सिलेंडरचा भीषण स्फोट झाला. या दुर्घटनेत चार कामगार गंभीर भाजले असून त्यातील एकाची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार, गोडाऊनमध्ये भरलेल्या सिलेंडरमधून गॅस काढण्याचे काम सुरू असताना एक कामगार बिडी पेटवत होता. त्यावेळी लायटरमुळे गॅस पेट घेतल्याने मोठा स्फोट झाला. या स्फोटाचा तीव्रतेमुळे गोडाऊनचे छत कोसळले असून सिमेंटच्या टिनाच तुटून गेल्या. जखमी कामगारांना तत्काळ मूल येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्राथमिक उपचारानंतर त्यांना पुढील उपचारासाठी चंद्रपूर जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले. सर्व कामगार हे राजस्थानचे रहिवासी असल्याचे समजते. कामगारांची निष्काळजीपणा. गॅस एजन्सीत काही महिन्यांपासून परप्रांतीय कामगार कार्यरत असून त्यांना बिडी ओढण्याची सवय असल्याने ते अनेकदा सिलेंडर असलेल्या वाहनांवरही बिडी ओढताना दिसून आले आहेत. ज्वलनशील पदार्थ असलेल्या परिसरात अशा प्रकारे आगीशी खेळल्याने किती मोठा धोका निर्माण होऊ शकतो, याचे प्रत्यंतर या दुर्घटनेतून आले आहे. ग्राहकांसाठी चिंता वाढली. या घटनेनंतर सामान्य नागरिकांच्या मनात प्रश्न निर्माण झाला आहे की, ग्राहकांना दिल्या जाणाऱ्या सिलेंडरमधून गॅस काढला जातो का? ग्राहक सिलेंडर वजन करून घेत नाहीत, याचा गैरफायदा गॅस एजन्सीकडून घेतला जातो का, असा संशय व्यक्त केला जात आहे. संबंधित यंत्रणांनी चौकशी करावी. ही दुर्घटना फक्त निष्काळजीपणाचे दुष्परिणाम दर्शवत नाही, तर गॅस एजन्सीच्या कामकाजावरही गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित करते. याची सखोल चौकशी होऊन दोषींवर योग्य ती कारवाई व्हावी, अशी मागणी नागरिकांतून होऊ लागली आहे.